छत्रपती संभाजीनगर बीड बायपास येथील गोकलानीज कॉस्मेटिक अँड डेंटल क्लिनिकच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित मोफत तपासणी शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शेकडो रुग्णांनी लाभ घेतला.
मी त्वचारोग तज्ज्ञ आहे. मी स्वतः स्किन डिसिजेस, हेअर प्रॉब्लेम्सचे ट्रीटमेंट्स करते. गोकलानीज क्लिनिकमध्ये आपल्याला स्किन डिसिजेससोबतच प्लास्टिक सर्जरी आणि डेंटल ट्रीटमेंटसुद्धा उपलब्ध आहेत. आपले दोन ब्रांचेस आहेत. एक आकाशवाणी केंद्रासमोर गोकलानीज कॉस्मेटिक अँड डेंटल क्लिनिक आहे आणि आपली सेकंड ब्रांच रिसेंटली बीड बायपासला बजाज हॉस्पिटल समोर कार्यरत आहे. दोन्ही ठिकाणी आपल्याला सर्व स्पेशालिटी ट्रीटमेंट्स उपलब्ध आहेत. स्किन ट्रीटमेंट्ससोबतच cosmetic treatments, plastic surgery treatments, laser ट्रीटमेंटसुद्धा उपलब्ध आहेत. यामध्ये आपण acne treatments, pigmentation treatments, anti aging treatments, hair fall treatments, even plastic सर्जरीमध्ये gynaecomastia, fat reduction ह्यासुद्धा treatments करतो. Thank you.
Madam, आतापर्यंत आपण किती रुग्णावर उपचार केलेले आहेत त्याच्यामध्ये? आपल्याकडं रजिस्ट्रेशन वगैरे?
नंबर सांगणं डिफिकल्ट आहे.
अंदाजित.
मागच्या 4 ते 5 वर्षामध्ये आपण एक डेफिनेटली 5-1 हजार रुग्ण ट्रीट केलेले आहेत.
चेहऱ्यावर काळे टिपके येतात आणि ऋतूनुसार ते बदलतं होतं, याच्यासाठी काय सांगाल आपण?
चेहऱ्यावरचे काळे डाग जे स्पेशली स्त्रियांमध्ये होतात, 30च्या वयामध्ये हे प्रमाण जास्त असते. याला वांगाचे डाग म्हणतात. हे होण्याचे कारण उन्हामुळे प्रथमतः होते. त्याचबरोबर प्रेग्नन्सीमध्ये हे काळे डाग वाढण्याचे चान्सेस जास्त असतात. यासाठी उन्हापासून संरक्षण आणि नियमित सनस्क्रीनचा वापर स्त्रियांनी केलाच पाहिजे.
काही आहारामध्ये बदल झाल्यावर होतं का काही असं?
आहारामध्ये बदलमध्ये लहान मुलामध्ये जे चेहऱ्यावरती पांढरे चट्टे असतात त्यामध्ये आहाराचा रोल आहे. जे वांगाचे डाग आहेत त्यामध्ये आहाराचा फारसा काही रोल बघायला मिळत नाही.
अच्छा. आपल्याकडं आता शहरामध्ये बरेच हॉस्पिटल आहेत म्हणजे या पद्धतीचं, तर आपलं हॉस्पिटलचं वेगळं पण काय आहे असं?
इथे तुम्हाला फक्त मेडिसिन ट्रीटमेंट नाही, तर सर्व ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स ऑप्शन्स उपलब्ध आहेत, ज्यामध्ये फक्त लेझरच नाही तर आपण बोटॉक्स, फिलर्स, त्याचसोबत थ्रेड स्किन लिफ्टिंगसुद्धा करतो. जे नवीन ट्रीटमेंट ऑप्शन्स आहेत, ज्यामध्ये एक्झोझोम ट्रीटमेंट्स आहेत, PDRN treatments आहेत, त्या देखील आपण करतो.
आज कॅम्प आयोजित करण्याचा उद्देश काय?
आपली सेकंड ब्रांच जी आहे ते लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचावे, बीड बायपास या परिसरामध्ये, सोबतच सातारा परिसरमधले सर्वच लोकांना याचा फायदा घेता यावा, त्यासाठी आपण कॅम्पचं नियोजन केलेलं आहे.
काय आव्हान करसान नागरिकांना?
स्किनला निग्लेक्ट करू नका. स्किन तुमचं स्किन क्वालिटी, स्किनचे काळजी घेणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे. स्पेशली आजचे जे तरुण लोक आहे यांना कॉन्फिडन्स देण्यासाठी त्याचा खूप मोठा रोल आहे. सो एक बेसिक स्किन रुटीन प्रत्येकाने फॉलो करावं. स्किन केअर जे आहे ते तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच करावे, ना की सोशल मीडिया इन्फ्लुएन्स होऊन त्यांनी काही रँडम प्रोडक्ट्स आपल्या स्किनवरती ट्राय करू नयेत.
ते ब्युटी पार्लर वगैरे जे असतात, कॉस्मेटिक वगैरे, केमिकल.